भोकरदन येथील शेतकरी पुत्र नारायण लोखंडे व विकास जाधव यांच्या वतीने विविध मागण्यांकरिता उपोषण सुरू आहे. या उपोषणास सरपंच मंगेश साबळे यांनी समर्थन देत भोकरदन तहसील कार्यालय येथे आगळे वेगळे आंदोलन केले.
अरे वैऱ्या सरकारचं करायचं काय?
या झोपलेल्या प्रशासनाचं करायचं काय? या झोपलेल्या प्रशासनाचं करायचं काय?
अरे या दडपशाहीचं करायचं काय?
शेतकरी एकजुटीचा.
मंगेश दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मंगेश दादा तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
यांनी प्रत द्या यांना.
प्रत घ्या.
चालू करायला लावा.
नाही, हिची प्रत दुसरी द्यावा लागेल.
एसी चालू करा साहेब, एसी. सर, एसी चालू करा सर. झोपलेल्या सरकारचं करायचं काय? अरे शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. कलेक्टर मॅडम तुम्हाला यावंच लागतं, सीओ मॅडम तुम्हाला यावंच लागतं, कलेक्टर मॅडम तुम्हाला भोकरदनला यावंच लागतं, सीओ मॅडम तुम्हाला भोकरदनला यावंच लागतं, या अधिकारी झोपलेले यांना उठवावंच लागतं, मॅडम या अधिकारी झोपलेले यांना उठवावं लागतं.
सुनावणीचा विषय नाही.
माणसं मरायला आले, आता आज तुम्हाला दखल घ्यावं लागते.
आज मी स्वतः पण आलोय साहेब, बरोबर आहे.
नाहीतर आम्ही
व्हिडिओ पण आले होते
कुठं?
तिथं स्पॉटवर.
तुम्ही आला ना, काय झालं? उठले नाही ना उपोषण?
नाही, त्यांचा विषय जो मेजर विषय जो पार्ट आहे उपोषणांचा, तो बीडीओ साहेबांकडे.
कोणाकडे? व्हिडिओ आले होते का?
हो, आले होते.
पंचायत समिती
तुमचा विषय बाकी नीट लागा.
बरं, सांगा.
काय विषय बाकी?
काय विषय बाकी?
विषय काय होता?
काय बाकी?
शांत बसा.
आपल्याकडची कोतवालाची मागणी होती सगळ्या.
सगळे खाली बसा एक मिनिट. अरे चर्चा करू द्या ना. चर्चा करताना थोडे शांत बसा, चुलबुल बंद. मागा सगळे खाली बसा. बसा, बसा. नाही, खाली बसा, खाली बसा. बसा, बसा.
यांच्याकडे लोकांना सचिवात पाठवले होते, त्यांनी ते प्रोसेस चालू केलं.
भैया, इकडे ये पुढं असं.
मला वाटतं दहा जण तुम्ही पाठवले,
हे बघा, दहा पाठवले, पहिले पाच पाठवले.
बर, पंधरा गेले.
लोकप्रतिनिधी आहेत तर ते उपोषणकर्त्यांना भिकारचोट म्हणलेले आहेत, याच्याबद्दल काय म्हणता तुम्ही?
तेच लोकप्रतिनिधी भिकारचोट आहेत. त्यांनी भिका मागून मागून आमचं खाल्लंय रे, आमच्या टाळूवरचं लोणी तुम्ही खाल्लंय रे. काय तुम्ही केळं विकत होते म्हणला ना, काय तुम्ही सरपंच होते म्हणला ना, मग कुठून आल्या रे एवढ्याल्या बंगले, एवढ्याल्या प्रॉपर्ट्या तुमच्याकडं? कुठून आल्या रे एवढ्या गाड्या तुमच्याकडं? तुमचे पोरं रे इंडिवर फॉर्च्युनर मध्ये फिरता रे, तुमच्या पोरी आमदार झाले रे, तुमचे पोरं नगराध्यक्ष झाले रे. भिकार चोटांनो, आमच्या शेतकऱ्याच्या टाळूवरचा लोणी खाऊन खाऊन मोठे झाले, पोचलेत तुम्ही. कुठं फेडणार एवढा मोठा पाप तुम्ही? आमच्या हक्काचा आमच्या सरकारनं दिलेला आमच्यापर्यंत पोहोचू देत नाही. सर्वात मोठे भिकार चोट तुम्ही अधिकारी आणि तुम्ही लोकप्रतिनिधी इथल्या. घाबरू नका यांना, लोकशाही आहे. घाबरण्यासाठीच का छत्रपती शिवाजी महाराजांनी हे राज्य उभं केलं रे? आपल्या मावळ्यांनी रक्त सांडलं यांना घाबरण्यासाठी. या वाळगुंडांना, हे वाळू काढणारे, हे रात्री दारू विकणारे, हे अवैध धंदे करणारे, हे आपल्या आई बहिणीवर वाईट नजर टाकणारे वाळगुंड, यांना तुम्ही घाबरतात का? छत्रपती शिवाजी महाराजांनी काय शिकवलं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय शिकवलं? अरे उभे राहा, मैदानात या, लोकशाहीची ही तलवार बाहेर काढून गावागावात इलेक्शनला उभं राहा. मी सांगतोय, पंचायत समितीला उभं राहा, जिल्हा परिषदला उभं राहा, यांची बोकांडी पाय देऊन निवडून या आणि आपले काम आपण स्वतः करा. वारंवार सांगतोय, या भेकडांना घाबरू नका. यांना वजन लागत असेल, अर्जावर यांना पैसा लागत असेल तर नारायणराव, विकासराव, इथून पुढचं आपलं उद्याचं आंदोलन ठेवा. हे सगळे शेतकरी तरुण पोरं सोबत घ्या, नागडं व्हा, हातामध्ये भिकारी व्हा, हातामध्ये भगुने घ्या, मध्ये या अधिकाऱ्यांना भीक मागून या अधिकाऱ्यांना पैसे द्या. यांना अतिरिक्तचे पैसे जर काही मागत असेल तर शेतकऱ्यांना जाग्यावर तिथं नागडं व्हा आणि त्याचा लाईव्ह करा. पूर्ण महाराष्ट्राला त्याच्या पाहुण्या रावळ्याला बघू द्या, त्याच्या बायकोला बघू द्या, त्याच्या लेकराला बघू द्या की तू जो तो सकाळी खातोय, तुझ्या गाडीत एसीत फिरतोय, तुझ्या बंगल्यात राहतोय, तो आमचा गोर गरीब कष्टकऱ्यांनी इमानदारीने इमान इतबाऱ्याने कमवलेला तो पैसा आहे आणि आम्ही तुझ्या बापाला भीक देतो आणि तुझ्या लेकरांना पोचतोय, तुझं शिक्षण करतोय. हे आंदोलन छेडल्याशिवाय आता पर्याय नाही. ही भ्रष्टाचाराची साखळी आता पोखरल्या गेली आहे. ग्रामसेवकापासून तर विभागीय आयुक्तापर्यंत यांचे धागे दोरे आहे. हे लोक पैसे घेतल्याशिवाय काम करत नाही आणि तुमच्यासारखे शेतकऱ्याचे तरणे बांड पोरं जर का आवाज याच्यावर उचलला नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातल्या महाराष्ट्रासारखा, स्वप्नातल्या देशासारखा आदेश कधीच होऊ शकणार नाही. म्हणून तिथल्या तरुणांनी आता जागवणं गरजेचं आहे. इथल्या प्रत्येक तरुणांनी आता सोंग घेणं गरजेचं आहे आणि प्रत्येक अधिकाऱ्याला टेबलो टेबली उघडं पाडणं गरजेचं आहे, तरच ही व्यवस्था बदलेल असं मला वाटतं. तर नागडं होऊन भीक मागून यांना या अधिकाऱ्यांना आम्ही पैसे देणार आहे, लाईव्ह करून पैसे यांना देणार आहे. आता यांची लाज या अधिकाऱ्यांची यांनी सांभाळावी.
एवढं तीस तीस चाळीस चाळीस पंचवीस पंचवीस दहा दहा पंधरा पंधरा वर्ष ड्युटी केली, दहा पाच हजारासाठी आपली लाज घालू नका. याच्यानंतर एकही अधिकाऱ्यांना मस्टरसाठी ग्रामपंचायत पासून तर तहसीलदारापासून तर सीओ पर्यंत पैसे मागितले तर त्यांना उघडं पाडण्याचं काम या ठिकाणी आमची संघटना, आमचे तरुण बांधव, शेतकरी पोरं या ठिकाणी करणार आहेत.
तर तसं काही काम पुन्हा एकदा करण्याची गरज वाटते का तुम्हाला?
हे बघा, हे आंदोलन एका माणसाचं नाहीये, ही साखळी एका माणसाची नाहीये, ही पार मंत्रालयापर्यंतची साखळी आहे. मंत्रालयामध्ये दोन दोन लाख रुपये दिले तेव्हा वीस लाखाचं काम मंजूर होतं, वीस लाखाचं काम मंजूर झालं, एक लाख रुपये दिले तेव्हा त्याचं.